गाडी क्रमांक पंधरा सुटला आणि पंधरा मध्ये चौदात लढत चालवली. इकडे दोनला म्हैसूर गाडी बाद झाली, तीनला पुसेगाव गाडी बाद झाली, चारला पळशीकरांची गाडी पळते आणि त्यांना लढत पड्याल धामणीकर देत आहेत. दोघात लढत चला, आड्याल पळशीकर पड्याल धामणीकर, आड्याल पळशीकर पड्याल धामणीकर. अतिशय सुंदर आणि पडेल्याचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक पंधराचा निकाल आहे. आज क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्री वाघजाई प्रसन्न संत बाळा प्रसन्न डॉक्टर डोईफोडे आणि अमोल डोईफोडे धामणे यांचा आदत किंग पिस्टन या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. आदत काय कोण दिसेना, दोन्ही ओपनचे बैल दिसतात, नावं सांगून जा. वळवा सोळा वळवा. एकला वेताळ दुर्गा गणेश मित्र मंडळ देवापूर, दोनला ओम पाटोळे दरुज, तीनला सरकार बापूसाहेब अंबाजी लिंबाजी रामप्रसन्न टेंभुर्णी नाशिक.